नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर शिवा या मालिकेच्या चोवीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. तर आशू शिवाला मेसेज करतो आणि तिला भेटण्यासाठी बोलावतो आणि मग रात्र झाल्यानंतर शिवा तिला भेटायला जाते व त्याने तिला एका कोपऱ्यात भेटायला बोलवलेलं असतं. आणि शिवा म्हणते, आशू तुला काय बोलायचं? तेवढ्यात शिवाला समोर चायवाला दिसतो. तेव्हा शिवा म्हणते, आशू एक एक चहा घेऊया का? आशू बोलतो, ठीक आहे घेऊया, तसंही थंडी आहे. दोघेही चायवाल्याकडे जातात, चाय घेतात, पण आशूच्या हातातून चहा त्याच्या हातावरती सांडतो आणि त्याचा हात भाजतो. शिवा बोलते, अरे बापरे, किती तुझा हलगर्जीपणा, हात भाजला असेल, आण बरे इकडे. पण आशू काही हात देत नाही. तेव्हा शिवा जबरदस्तीने त्याचा हातात हात घेते आणि अगदी प्रेमाने त्यावर फुंकर मारते. तेव्हा आशू बोलतो, शिवा हे सगळं जाऊ दे, आता या का आले ते बघ. ॲक्च्युली रात्रभर मी फार विचार केला, मला झोपही लागली नाही आणि त्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली, आपण ना मित्र म्हणूनच ठीक होतो, पण आपण उगाच या नात्याला नाव लावले, मैत्रीचं रूपांतर प्रेमात केले आणि तेथेच आपण चुकलो. आपण खरं तर मित्र आणि मैत्रिणीच राहायला पाहिजे होतं. जेथे आपण प्रेम केलोय तेथेच फसलोय. मला तर हे लग्न कधीच करायचं नव्हतं, पण तू तुझ्या प्रेमाच्या हट्टापायी हे सगळं जुळवून आणलंस. तेव्हा शिवा बोलते, अरे तू चुकतोयस, तुझं तुला क- तरी कळते का? हे सगळं मुद्दाम नाही केलं किंवा जुळून आलेले नाही, खरं तर हे सगळं घरच्यांनी ठरवलं म्हणून आपलं लग्न झालं. तेव्हा आशू बोलतो, बास कर, मला तुझ्या बोलण्यावरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा शिवा म्हणते, हे सगळं आधी बोलून झाले ना, पुन्हा आता तू हेच बोलतोयस, हेच बोलायला आलास का? ते आशू म्हणते, मला खरं तर सांग, ही मैत्रीसुद्धा तू ठरवून केलीस का? आणि हे ऐकून शिवाचं तर डोकंच फिरलेलं असतं. ती बोलते, बास बास झालं आता, खूप झालं बोलून, आता तू एक शब्दसुद्धा बोलायचा नाही. तर प्रेक्षकांनो, यापुढे या नात्यामध्ये काय होणार हे पाहण्यासारखंच असेल. हे पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. तोपर्यंत धन्यवाद.